नमस्कार मित्रांनो, तर मालिकेत आपल्याला असं बघायला मिळतंय की विद्या आता खूप रडत असते, कारण तिच्या सगळ्या साड्या ह्या गडबडीमध्ये खराब झालेल्या असतात. आता कावेरी यशकडे जाते आणि सगळ्यांसमोर त्याला सांगत असते की विद्या ताईंच्या सगळ्या साड्या खराब झाल्या आहे, उद्या त्यांचा इव्हेंट आहे आणि पंधराच तास उरले आहे, पण हातात आता काहीच शिल्लक राहिलेलं नाहीये आणि जर आपण इव्हेंटमधून ऐन वेळेवर माघार घेतली तर मग पण पाच लाख रुपये फाईन द्यावा लागेल. आता हे ऐकून सुलक्षणा खूप टेन्शनमध्ये आलेली असते. यश म्हणतो, वहिनी तुमच्यासोबत जर चार पाच लोक मदतीला असतील तर काही होऊ शकतंय का? विद्या म्हणते हो. आता यश सगळ्यांनाच कामाला लावतो. कावेरी, विद्या, यमुना, पौर्णिमा हे सगळे मिळून आता विद्याच्या सगळ्या साड्या परत ठीक करत असतात. आणि तेवढ्यात आता विद्या म्हणते की घ्या, लाल धागा संपला, आता काय करायचं एवढ्या रात्री? तेवढ्यात तिथे अमृता येते. अमृता म्हणते हा लाल धागा चालेल का तुम्हाला? आणि तिच्या हातामध्ये लाल धागा असतो. तेवढ्यात आता ही विद्या म्हणते की हो चालेल ना, तिला तर गरजच असते, त्याच्यामुळे ती पटकन तो धागा घेते. अमृता रूममध्ये येते आणि म्हणत असते की आता याच लाल धाग्यामुळे ना तुमचा सुरू होणारा बिझनेस कसा संपतोय तेच बघा, आणि नक्कीच त्या धाग्यामध्ये काहीतरी गडबड असते. तर मित्रांनो, हे सगळं येणाऱ्या एपिसोडमध्येच आपल्याला कळू शकेल. अशाच अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.